हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण किचन टिप्स बद्दल थोडंसं बोलूया. आता बऱ्याच जणींना ह्या सगळ्या टिप्स माहीत असतील, पण त्याच्याशिवाय तुम्हाला आणि काही एक्स्ट्रा टिप्स सुचल्या असल्या तर मात्र मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे आपलं किचन आहे का नाही हो, हे घराचं हार्ट आहे, हृदय आहे. खूप खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. का म्हणजे इथे आपण अन्न शिजवतो, त्या अन्नातनं आपले सर्वांना ऊर्जा मिळतीये, आपलं ग्रोथ होते. त्यामुळे किचनला घराचं हार्ट म्हणून मानलं जाते. ते आपण हे किचन कसं ठेवावं आणि आपण कसं राहावं हे सगळं आज आपण हे थोडंसं डिस्कस करूया. आता पहिली गोष्ट आली क्लीनलीनेस, स्वच्छ ठेवावं. किचन म्हणजे अगदी काही गोष्टी रोज स्वच्छ करायच्या असतात, काही तुम्ही वीकली करू शकता. तुम्ही नोकरी वगैरे करत असाल, वेळ मिळेल, काही कबर्ड्स म्हणा, काही डबे किंवा रोज 4-5 डबे तुम्ही क्लीन करू शकता. असं रोजचं क्लिनिंग हे असायला पाहिजे. काही गोष्टी रोजच करायला पाहिजे. आता सिंक म्हणा, किचन कट्टा तरी दरवेळी आपला स्वयंपाक पाणी झालं की असं क्लीनलीनेस अतिशय महत्त्वाचं आहे. हे झालं पहिलं. आणि आपण जास्त वेळ किचनमध्ये असतो, स्वयंपाक करत असतो, अशा वेळी आपण काय करायला पाहिजे माहिती का? आपलं आरोग्य पण चांगलं राहायला पाहिजे. पाण्याच्या 2 बाटल्या ठेवा, एक बाटली स्वयंपाकाला वापरता ती आणि एक स्वतःला प्यायला. आपण काम करत असताना अधूनमधून एक एक घोट पाणी पीत जायचं, म्हणजे आपलं आरोग्य पण चांगलं राहते. नाही ते कामाचे नादात आपण गृहिणी का नाही पाणी प्यायला सुद्धा विसरतो. लोकांना वाटते गृहिणींना काय काम असते म्हणून, पण ॲक्च्युअली गृहिणी असलेल्यांना कळते किती काम असते त्यांना. बाकी नोकरीवाल्यांना कसं 8 तास काम, 7 तास काम हे ठरलेलं असते. गृहिणीचं काम हे ती जागी असते, तेवढा वेळ कंप्लीट तिचं काम असते. त्यामुळे आपले शरीराला पाण्याची भरपूर आवश्यकता आहे. म्हणून एक प्यायची पाण्याची बाटली ठेवायची, अधूनमधून एक एक घोट पीत जायचं. आणि आपण गृहिणी म्हटल्यावर आपलं ग्रोसरीकडे लक्ष असायला पाहिजे. नाही ते ऐनवेळी करायला लागलं, हे संपलं, तो संपलं, असं असता कामा नये. आणि नवीन ग्रोसरी आणताना सुद्धा पहिले डबे घासून टाकून स्वच्छ करून मग नवीन सामान ते भरून ठेवायचं. नाही ते कधी काय होते, जेवायला बसलो की अयो मीठ नाही, संपलेलं आहे, असं होता कामा नये. काही दळप असेल, थोडा थोडा असतानाच वेल इन ॲडव्हान्स आणून ठेवायचं. नुसतं आणून ठेवायचं नाही, तर काही नीट करायचं असलं की नीट करायचा, रवा असला की भाजून ठेवायचा, शेंगदाणे भाजून ठेवायचे, कूट हवं ते कूट करून ठेवायचं. हे सगळं व्यवस्थित वेळेवर करून ठेवायला पाहिजे. नाही ते कित्येक वेळेला काय होते, कडधान्य वगैरे लक्षात नसते, कधीतरी आणून ठेवतो, त्याला कीड लागते, असं होता कामा नये. म्हणून व्यवस्थित तापवायची, त्याला बोरिक पावडर वगैरे लावा आणि व्यवस्थितपणे तर सगळं ठेवायचं. ह्याच्याशिवाय आपण आणताना सुद्धा काय करायला पाहिजे, ते ते सीझनमध्ये स्वस्त असताना आपण भरपूर आणलं की चालते. आणि कित्येक वेळेला आता तेल म्हणा, तुपाची भांडी वगैरे तशी टाकायची नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे. पण काही नवीन मुली असल्या तर त्याचं काय करायचं, कणिक भिजवताना त्याला कणिक पुसून घ्यायची किंवा गरम आमटी घालून घ्यायचं, असं करून मग ती भांडी घासायला टाकायची. आणि आपल्याकडे बाई असली तरी ती भांडी ठेवताना स्वच्छ ते पाणी घालून सगळी भांडी विसळून काढून तर खरकटा पाणी बाहेर नेऊन टाकायचं आणि भांडी व्यवस्थित अरेंज करून, ऑर्गनाईज करून, एकावर एक, म्हणजे परात, त्याचे ताटं, मग असं ठेवून आपण ती ठेवायची. आणि नाही आपण करत असलो तर काय करायचं, तेव्हाच तेव्हा घासून टाकायची, सिंक कायम रिकामं क्लीन ठेवायचं. इन the same way मी तरी हे फॉलो करत होते, तुम्हाला जमलं तर करा, का म्हणजे हे प्रत्येकाची आवड निवड आहे. आपल्याला मिनिमम किती लागते तेवढी भांडी वगैरे बाहेर ठेवायची, बाकीची व्यवस्थितपणे तुम्ही एका मोठे कंटेनरवर मध्ये म्हणा, बॉक्समध्ये म्हणा, इझिली तुम्हाला लागली की काढून घेता येतील तशी ठेवा. सपोज तुम्ही घरात दोन माणसं आहात, ते फक्त चारच ताटं बाहेर ठेवा. असा कुठलाही अनावश्यक डबे म्हणा, नको असलेलं कुठलंही पाणी प्यायची ग्लास म्हणा, भांडी मिनिमम किती लागतात तेवढी बाहेर ठेवा. बाकीची सगळी स्वच्छ घासून पुसून वाळवून कोरडी करून तुम्ही ती एखादा बॉक्समध्ये वगैरे घालून ठेवा. इझिली तुम्हाला माहीत पाहिजे कशात काय आहे म्हणून, पाहिजे ते बॉक्सवर लिहून ठेवा, हे बॉक्समध्ये काही काही वस्तू आहेत. त्यामुळे काय होते, कमीत कमी असलं का नाही मिनिमलायझेशन व्यवस्थित राहते. आपल्याला घासून पुसून स्वच्छ ठेवायलाही खूप सोपं जाते. आणि ह्याच्याशिवाय मुंग्या वगैरे लागणार नाही म्हणून पण आता साखरेचे डबे एक दोन लवंग टाकून ठेवा, कधीच मुंग्या लागत नाही. कडधान्य म्हणा, तांदूळ म्हणा, जास्त आणला असला तर नीट करायचं, बोरिक पावडर लावून ठेवायची, किती दिवस टिकते. आणि स्वच्छता पण सारखी असायला पाहिजे. किचनमध्ये पाणी सांडलं तरी लगेच तर पुसून ठेवायचं. हे एक चॅलेंज आहे. हां, किचन सांभाळणं म्हणजे खरंच चॅलेंज आहे. हे आपण चॅलेंज स्वीकारून अगदी छानपैकी ठेवू शकतो. आणि त्याच्याशिवाय आपण आता आपण homemaker म्हटल्यावर स्वयंपाक पाणी आपणच बनवतो. रोज एकच भाजी बनवायची का नाही, वेगवेगळी बनवायची आणि वेगवेगळे टाईपमध्ये पण बनवायची. एका दिवस भरीत बनवला, एका दिवस सांबार बनवलं, एका दिवस कोरडी भाजी बनवली, असं. आणि कंटिन्युअस कधी कुठलाच एकच पदार्थ कंटिन्युअस बनवायचं नाही, का म्हणजे लोकांना कंटाळा येतो. त्यामुळे व्यवस्थितपणे सगळं ठेवायचं. पडदे बिडदे असले की ते स्वच्छ धुवून कायम साफ असायला पाहिजे. इवन भांडी पुसायची टवेल असतील, तुमचे हात पुसायचे टवेल असतील, सगळं रोजचं रोज बदलून स्वच्छ धुवून उन्हात वाळवून तर वापरायचं. स्वच्छता पहिली आहे का, म्हणजे हायजीनचा पण प्रश्न पडतो. त्यामुळे किचन, आणि आपण जास्त वेळ किचनमध्ये असतो, त्यामुळे नुसतं इकडे तिकडे करत राहण्यापेक्षा किचनमध्ये असताना किचनमधलं सगळं लक्ष दिलं की वाया पण काही जात नाही. हे बघा, आपण मिळवून आणलं नाही तरी, वाया घालवलं नाही तरी आपण मिळवल्यासारखंच आहे. आणि आपल्या गृहिणी हे सगळं करत असतात, त्यामुळे त्या एक प्रकारे मिळवतातच म्हणायला हरकत नाही. आणि गृहिणी व्यवस्थित टिपटॉप ठेवतात, त्यांचं कौतुक पण सगळ्यांनाच असते, सगळ्यांना कौतुक असते. गृहिणी आहे म्हणून घर सगळं व्यवस्थित चालत असते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आता सगळे मान्य करतील असं मला माहीत नाही आहे, मग तुमचे कॉमेंटमध्ये येणार, कोणतरी नक्की लिहिणार, मला माहीत आहे आम्ही करतो पण त्याची किंमत नाही. पण आहे हो, किंमत असते. काही लोक बोलून दाखवतात, काही लोक बोलून दाखवत नाहीत, एवढंच. अच्छा, have a good day.